हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार वालाचं बिरडं. वालाचं बिरडं मी तुम्हाला दाखवलेलं आहे काय काय एक दोन ह्याच्यामध्ये. आता तुम्हाला मी आपल्या जे शेव ते टाकून वालाचं बिरडं आपण बनवणार आहे. त्यासाठी मी 2-3 लसूण घेतलेले आहेत, कढीपत्ता, टमॅटो, आपला कांदा कापलेला आहे. कांदा कमी घेऊ नका, कांदा जेवढं वालाच्या बिरडामध्ये चांगलं लागतं ना, टाकलं ना तर खूप छान होतं, कमी टाकून नाही. आणि आपल्या ह्या शेवगाच्या शेंगा, ह्याच्यात तुम्हाला जर ॲड करायचं तर तुम्ही वांगही ॲड करू शकता, बटाटाही ॲड करू शकता. पण मी हे पातळ आपल्याला भातावर डाळ सारखं सारखं डाळ खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, म्हणून मी आता हे टाकते. हे मी स्वच्छ धुवून साफ बीफ करून ठेवलेलं आहे. आणि एक टीप तुम्हाला सांगते, हे वाल साफ केलं असं जर ठेवलं असतं तर कधी कधी वालाचं पीठ आपलं काळं पडतं, फ्रीजमध्ये ठेवलं तर तरीही काळं पडतं. त्यामुळे थोडंसं पाणी घ्यायचं, याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला पाहिजे तेवढं, आणि झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं. बघा, हे मी मला वाटतं गेल्या शनिवारी केलेले वाल होते, वालाचं बिरडं बनवलं, त्यात हे थोडंसं राहिलं होतं, त्याची आता हे आपण वालाचं बिरडं पातळ म्हणजे आपलं आमटीसारखं करणार आहोत. त्याला काहीही झालेलं नाही. बघा, 8 दिवस, बरोबर 8 दिवस झाले. गेल्या शनिवारीच मी वालाचं बिरडं बनवलेलं. आणि आता हे आपलं वालाचं बिरडं, आता आपण फोडणीची तयारी करूया. ते गॅसवरती तो ठेवलेला आहे तापत, आणि आपण तेल टाकून घेऊया याच्यामध्ये. तेल थोडंसं कमी टाका, जास्त टाकलं ना का वालाचं हे होतं, तेल तेल दिसतं वरती वरती आणि चव एवढी लागत नाही. मीडियममध्ये टाकलं तुम्ही तेल तर तेल त्याच्यामध्ये घोळून पण जातं व्यवस्थित. आता आपण बारीक गॅस केलेला आहे, थोडंसं तेल आपण टाकून देऊया. नंतर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. गरम झालं आहे, 2-3 मिरच्या सॉरी लसूण टाकलेत मी. त्याला थोडासा लालसर असा कलर आला. याच्यामध्ये हिंग टाका, कापून घेतलेला आपला कढीपत्ता, थोडंसं आपलं कांदा, काही हलवत बसायचं ना, असं टाकत टाकत जायचं. कांदा हलवा, आपण बाकीच्या भाज्या करतो त्याच्यामध्ये कांदा आपण परतून वगैरे घेतो, याच्यात काहीच परतून घ्यायचं नाही, ही चव खरी असते.
त्याच्यात आपण हे वाल टाकून घेऊ. वाल टाकून घेतली ना तर थोडंसं गॅस मोठा करायचा आपण. आपला गॅस मोठाच आहे, मोठ्या गॅसवर तुम्ही सगळं टाकून घेतलेलं आहे. असं हलवायचं. आता आपलं वाल इथे व्यवस्थित उकळ आलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकून घेऊया. हळद टाकून झाली ना, याला जवळ असं उकळल्यासारखं झालं का याच्यात थोडं आपण गरम पाणी टाकायचं आपल्याला. आपली हळद टाकून झालेली आहे याच्यात. आणि जसं आपला हा साठवणीतला मसाला आहे माझा जो लाल, तो आता मी याच्यात टाकणार आहे. जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं तुम्ही लाल तिखट टाकू शकता. आता मी 2 चमचे याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. आणि त्याच्यात गरमच पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्याने काय होतं, शिजतं पण लवकर. झाकण ठेवायचं, त्याच्यातही गरम पाणीच ओतून घ्यायचं. आपल्या याच्याला कड आलेला आहे व्यवस्थित उकळ. जुना मसाला आहे त्यामुळे सफेद सफेद झाले मसाला आपला. त्याच्यामध्ये ह्या शेंग आहेत आपल्या शेवग्याचे शेंग, ती व्यवस्थित धुवून धुवून ठेवलेली आहे मी. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया, कारण वाल पण लवकर शिजणार नाही आणि आपल्या ह्या पण जाड्या जाड्या दिसतात, म्हणून त्या पण आपण आधी टाकून घेऊया. याला थोडंसं आपण याच्यावरती परत झाकण ठेवूया. 5 मिनटासाठी असंच झाकण आपण ठेवून देऊया. पाणी तर गरमच ओतलेलं आहे आपण, त्यामुळे हे शिजतं लवकर. वरती परत झाकणामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. झाकण ओतून आपण पाणी ओतून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याला परत 5 मिनटासाठी असंच ठेवा, कारण हेच आपले वाल 8 दिवसापूर्वीचे, त्यामुळे ते आधी असे शिजत पण नाही लवकर आणि असे पण नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही कुकरला लावू शकता, पण कुकरमध्ये काय होतं, शेंग भरपूर शिजते, वाल शिजणार नाही असं होतं, किंवा वाल शिजते त्याच्यामध्ये ते एकदम मिक्स होतं सगळं. काय आपल्या याच्यामध्ये छान होतं, आवडतं, जरासं वेळ होतं पण छान होतं. आता आपण झाकण काढून घेऊया.
याला व्यवस्थित शिजवून द्यायचं. जेवढं चांगलं शिजेल ना तेवढं चवीला खूप छान लागतं ते. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण टाकून घेऊया. वाटण जो माझी रेग्युलर रेसिपी बघत असेल त्याला माझं वाटण कसं असतं ते माहिती पडेल. ते कांदा खोबऱ्याचं वाटण आणि मी आपली रेसिपी आपल्या चॅनलला टाकलेली पण आहे, बघून घ्या. जर केलं तर तुम्ही ती रेसिपी बघून घ्या वाटणाची माझ्या. आता आपण थोडंसं 2 चमचे याच्यामध्ये वाटण टाकून घेऊया. त्याच्याचबरोबर आपण टमॅटोही टाकून घेणार आहे. आता याच्यावर परत झाकण ठेवायचं. ह्याला आता 10 ते 15 मिनटं आपण असंच शिजून देऊया. हलवायचं नाही अजिबात, असंच शिजून देऊया त्याला. आपले 10 ते 15 मिनटं होऊन गेलेले आहेत. मध्ये मध्ये 2-3 वेळा मी येऊन बघून गेले. आपलं शिजलं का बघूया. हे बघा, मस्त आपले वाल शिजलेत. वाल शिजलं म्हणजे आपल्या शेंगा पण हे बघा है ना. त्याच्यामध्ये आपले वांगे पण काय ते शेंग पण आहे, दोन्ही पण शिजून निघाले. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ
अरे सर, ते बिझनेस टेस्टिंगसाठी कोण युजर्स पाहिजे ना, पायथॉन टाइमस्क्रिप्ट मॅच पाठवते, मी पाठवते.
आणि कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.